Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली तुम्ही तुमच्या केसांची ग्रोथ कशी लांब करू शकता, वाढवू शकता आणि कसे तुम्ही आपल्या केसांना थिक करू शकता ते सांगणार. तर प्लीज ज्यांनी पण आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे ते सबस्क्राईब करून घ्या. जे पण माझे व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येणार. तर ही रेमेडी तुम्ही ट्राय करू शकता. रेमेडी खूप इझी होणार आहे, तुम्हाला युजफुल पण वाटणार, कारण खरंच ही रेमेडी काम करते. सोबत तुमच्या केसांची ग्रोथ वाढवणार, कारण की यामध्ये मी तुळशीची पानं वापरलेली आहे. तुळशीचे पानं ते आपल्या केसांना लांब थिक करते. तर इझिली तुम्ही आपल्या केसांना लांब थिक करू शकता. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या डॅन्ड्रफला पण कमी करू शकता. या रेमेडीला यूज केल्यानंतर केसांचे अनेक प्रॉब्लेम तुमचे दूर होणार. ही रेमेडी तर एक राहणार, पण याचे तुम्हाला खूप सारे फायदे मिळणार. तर तुम्ही ही रेमेडी एकदा नक्की ट्राय करा. याचे रिझल्ट खूपच चांगले मिळणार तुम्हाला. ही रेमेडी खूपच सोपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवून तयार होते आणि खूप युजफुल आहे आपल्या केसांसाठी आणि खूप सोप्या पद्धतीने बनवून तयार होते. तुम्हाला जास्ती वस्तू पण नाही वापरावं लागणार. तर मी बनवायला स्टार्ट करते. खूपच छान रेमेडी आहे आणि तुमचे केस खूपच लांब व थिक होणार. या रेमेडीला तुम्हाला दोनदा ट्राय करायचे आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला एक जास्वंदीचं फूल आणि 10 ते 12 पानं तुळशीचे घ्यायचे आहे, ज्या पद्धतीने मी घेतले आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेत आहे आणि त्यानंतर उकळी येऊ देणार. ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला जास्वंदीचं फूल आणि 10 ते 12 पानं जे आपण तोडलेले होते ते यामध्ये घालायचे आहे. तर या पद्धतीने मी असे 10 ते 12 पानं तुळशीचे आणि जास्वंदीचं फूल या उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुळशीच्या पानाचा आणि जास्वंदीच्या फुलाचा पूर्ण कस या पाण्यामध्ये उतरून जाणार. या पद्धतीने तुम्ही बघू शकता आहे. असे मधामध्ये आपल्याला फिरत पण राहायचे आहे. तुम्ही बघू शकता आता या पाण्याचा कलर पण चेंज होत आहे, कारण की जास्वंदीच्या फुलाचा आणि तुळशीच्या पाण्याचा कस या पाण्यामध्ये उतरत आहे. तुळशीचे पानं आणि जास्वंदीच्या फुलाचा कस या पाण्यामध्ये उतरून आपल्याला तुळशीच्या पानाचा आणि जास्वंदीच्या फुलाचा कस उतरून या पाण्यामध्ये आपल्याला एक सिरम तयार करायचे आहे केसांना लावण्यासाठी. हे सिरम खूप पॉवरफुल राहणार आहे आपल्या केसांसाठी, आपल्या केसांची ग्रोथ होण्यासाठी, आपल्या केसांना थिक ठेवण्यासाठी. जास्वंदीचं फूल जे आपण इथे वापरलेलं आहे, जास्वंदीचं फूल खूप गुणकारी आहे आपल्या केसांसाठी. जास्वंदीचं फूल आपल्या केसांना शाईन करण्यास मदत करते, आपल्या केसांची चमक वाढवते आणि फाटे फुटण्यापासून पण प्रोटेक्ट करते जास्वंदीचं फूल. तर 10 ते 15 मिनटं मी इथे पकवून घेतलेला आहे आणि त्यानंतर गॅस बंद केला आहे. यानंतर आपल्याला इथं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. ह्या सिरमला आणि त्यानंतर आपल्याला इथे एका कटोरीमध्ये गाळून घ्यायचं आहे केसांना लावण्यासाठी. तर इथे मी एक कटोरी घेतलेली आहे स्टीलची आणि आता हे सिरम इथे गाळून घेत आहे. हे सिरम आता इथे थंड झालेलं आहे. जे पण दोन्ही इन्ग्रेडियंट्स मी इथे वापरलेले आहे, तुळशीचे पानं आणि जास्वंदाचं फूल, या दोन्ही वस्तू आपल्या घरीच अवेलेबल असते. जास्वंदीचं फूल आपण देवाला वाहतो. जर तुमच्या घरी जास्वंदीचं फूल नसेल तर तुम्ही आजूबाजूला कोणालाही मागू शकता, शेजाऱ्यांना. तर इथे मी सिरम गाळून घेतलेला आहे आणि हे आता थंड झालेलं आहे. तुम्हाला पण थंड झाल्यानंतरच आपल्या केसांवरती अप्लाय करायचं आहे, आपल्या केसांवरती ट्राय करायचं आहे. गरम गरम आपल्या केसांवरती ट्राय करायचं नाही आहे. दुसरे इन्ग्रेडियंट्स मी इथे वापरले आहे तुळशीचे पानं. तुळशीचे पानं एक नॅचरली औषधीचं काम करते. तुळशी एक अशी नैसर्गिक वनस्पती आहे जे खूप रोग दूर करण्यास मदत करते. खोकला, सर्दी झाली तर आपण तुळशीच्या पानाची चाय बनवून पितो, त्याने आपल्याला आराम मिळते. पण तुळशीच्या पानाचा रस आहे ना, तो आपल्या केसांसाठी दुप्पट फायदा करतो. आपल्या केसांना नॅचरली केसांची वाढ दुप्पट करण्यास मदत करते. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा लिंबू इथे या पाण्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तिसरे इन्ग्रेडियंट्स म्हणजे निंबूचा रस, आपल्याला अर्ध्या लिंबूचा रस या पाण्यामध्ये, या सिरममध्ये ॲड करायचा आहे. निंबू आपल्या केसांमधली गंदगी साफ करते, त्यामुळे आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ होत नाही आणि आपल्या केसांची रिग्रोथ होते, दुप्पट वाढ होण्यास मदत करते निंबू. निंबूचा रस आपल्याला इथे ॲड करायचाच आहे. त्यानंतर आपल्याला इथे यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं तेल इथे ॲड करायचं आहे. खोबऱ्याचं तेल यासाठी मी यामध्ये ॲड केलं आहे. खोबऱ्याचं तेलाने आपले केस सिल्की होते, शायनी होते. मला तर तेल लावणे नाही आवडत, पण मी थोडंसं यामध्ये ॲड करून हे सिरमच वापरते. तुम्हालाही केसांना तेल लावणं आवडत नसेल तर तुम्ही ही रेमेडी ट्राय करू शकता. ही रेमेडी तुमच्यासाठीच बनलेली आहे. जास्ती केसांना ऑइलिंग पण करणं आवडत नसेल तर तुम्ही हीच रेमेडी ट्राय करू शकता. जे पण लोक आपल्या केसांना तेल लावत असणार तर ते स्किप करून तुम्ही ही रेमेडी वापरा त्या जाग्यावर. या रेमेडीने तुम्हाला खूप फायदा मिळणार, तुमचे केस पण थिक, जाड व लांब होणार, सोबत सिल्की शायनी पण होणार. हप्त्यामध्ये आपण दोनदा तर ऑइलिंग करतोच आपल्या केसांना, तर त्या जागेवरती आपण हप्त्यामध्ये दोनदा ही रेमेडी तर वापरूच शकतो. एकदा तर तुम्हाला ट्राय करायलाच पाहिजे. मी ही रेमेडी स्वतः ट्राय करते आणि मला खूप फायदा झाला. माझे केस इतके हेल्दी झाले, शायनी झाले आणि थिक झाले, खूप जाड आणि लांब पण झाले. मला खूप फायदा झाला ह्या रेमेडीने, म्हणून मी ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. तुमच्या क्वेश्चनचा आन्सर देण्याचा मी नक्की प्रयत्न करणार. या रेमेडीला तुम्हाला रात्रीला लावून ठेवायचे आहे आणि सकाळी उठून केसांना वॉश करायचं आहे. जे आपण मुली केसांना तेल लावण्यासाठी अवॉइड करतात, जे आपण मुलींना केसांना तेल लावण्यासाठी आवडत नाही, त्यांच्यासाठी तर ही रेमेडी खूप बेस्ट आहे आणि केसांची रिग्रोथ होण्यासाठी खूप फायदा करणार, केसांना थिक होण्यासाठी, केसांना लांब होण्यासाठी ही रेमेडी एकदम बेस्ट आहे, एकदम पॉवरफुल आहे. ही रेमेडी हप्त्यातून दोनदा मी ट्राय करते आणि मला खूप फायदा मिळालेला आहे आणि तुम्हाला पण मिळणार. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा आपल्या केसांवरती ही रेमेडी, तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. कमेंटमध्ये तुम्हाला जे काही विचारायचं आहे तुम्ही विचारू शकता. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे पण तुम्ही सांगू शकता. मला पण बघायचं आहे ही व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेली आहे. तुम्ही जिथून पण ही व्हिडिओ पाहत असणार तुम्ही एकदा नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.